नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हडपसरमधील सराईत मटका जुगार अड्डा चालक यल्लप्पा भंडारीची 1 वर्षांकरिता कोल्हापूर कारागृहात रवानगी. हडपसर परिसरात अवैध मटका जुगाराचा व्यवसाय करून सार्वजनिक शांततेला बाधा आणणाऱ्या सराईत यल्लप्पा उर्फ यलया भीमया भंडारी, वय 41 वर्षे, राहणार शेवाळवाडी हडपसर याच्यावर कडक कारवाई करत MPDA कायद्यांतर्गत 1 वर्षासाठी कोल्हापूर कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. यल्लप्पा भंडारी हा शेवाळवाडी ग्रामपंचायत समोरील मेडिकलच्या गल्लीतून अवैध मटका जुगाराचा व्यवसाय करीत असल्याची माहिती मिळताच हडपसर पोलिसांनी त्याच्यावर वेळोवेळी कारवाई केली होती. 2019 ते 2025 या काळात त्याच्याविरुद्ध हडपसर पोलीस ठाण्यात मुंबई जुगार प्रतिबंधक कायदा आणि महाराष्ट्र जुगार ॲक्ट कलम 12 अ अंतर्गत एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. तपासादरम्यान भंडारी हा वारंवार जुगाराचा व्यवसाय करून स्वतःचा आर्थिक फायदा साधत असून परिसरातील कायदा व सुव्यवस्था तसेच सार्वजनिक शांतता भंग होत असल्याचे निष्पन्न झाले. तो समाजासाठी धोकादायक ठरत असल्याचे आणि स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे अहवालात नमूद करण्यात आले. याच्या पार्श्वभूमीवर त्याच्यावर महाराष्ट्र झोपडपट्टी दादाविघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत कायदा सन 1981 अधिनियम क्रमांक 55 सुधारणा 1 9 9 6 2 0 0 9 व 2015 अन्वये कलम 3 नुसार स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावास मान्यता देत पुणे शहर पोलीस आयुक्तांनी यल्लप्पा भंडारी यास 1 वर्षासाठी शहराबाहेर स्थानबद्ध करण्याचे आदेश जारी केले. या आदेशानुसार हडपसर पोलिसांनी विशेष पथकाच्या मदतीने भंडारी यास ताब्यात घेतले व थेट कोल्हापूर मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख तसेच हडपसर पोलीस स्टेशन निगराणी पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण शिंदे, पोलीस हवालदार शरद चव्हाण, पोलीस अंमलदार प्रशांत दुधाळदार, आश्लेषा माने आणि मनीषा जरांडे यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.